सगळ्यांना आणि इंटरनॅशनल योगा डेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज योग दिवस आहे, तर सर्वांनी योगासोबत म्हणजे योगा तर करायचाच आहे. मी माझा पहिला थोडासा परिचय करून देते. मी अपर्णा शिंगटे सातारवरून आहे आणि मी बाय प्रोफेशन एक योगा टीचर आहे आणि आता फुल टाइम मी एक वेलनेस कोच म्हणून काम करते. आणि मी या कॉलमध्ये गेली एक वर्ष झालं जोडली गेलेली आहे. या कॉलवर जोडण्याचं कारण होतं माझ्यामध्ये असणाऱ्या पण डिसऑर्डर्स आणि त्या डिसऑर्डर्सची लिस्ट खूप मोठी आहे. आता तुम्हाला मी ते सांगेलच, परंतु मी खूप खूप धन्यवाद मानते माझे कोच सीमा कदम मॅडम, माझे जे स्पॉन्सर आहेत सीमा कदम मॅडम आणि Popat Kadam sir, mentor Balasaheb Rathod sir आणि सुरेखा मॅडम यांचे, कारण की त्यांच्यामुळे माझ्यामध्ये अमेझिंग असा बदल झालेला आहे. मी जरी योगा करत होते, गेली मी 8-9 वर्ष झालं योगा करतेय, म्हणजे माझे योगाचे क्लासेस आहेत. माझं स्वतःचं मी Ayush ministry authorise yoga trainer, fitness coach, evaluator आहे आणि माझे स्वतःचेच खूप सारे मेडल्स मला मिळालेले आहेत. Gold state, district, national, international लेवलला मला गोल्ड मेडल आहेत. प्लस माझं एशिया बुक ऑफ रेकॉर्ड झालेला आहे. मी एका तासामध्ये नऊवारी साडीमध्ये 313 सूर्यनमस्कार करून माझं एशिया बुक ऑफ रेकॉर्ड झालेला आहे. तुम्ही पाहतायच एवढे सगळे इथे मेडल्स आहेत. परंतु तरीही एवढं सगळं असून सुद्धा माझ्यामध्ये खूप सारे डिसऑर्डर्स होते. मला हार्मोनल इम्बॅलन्सचा खूप त्रास होता. माझे मेन्स्ट्रुअल सायकल्स गेली 8-9 वर्ष झाले येत नाहीयेत, त्याच्यामुळे मला खूप जॉईंट पेनचा त्रास व्हायचा. मी जरी योगा करत होते तरी माझे प्रत्येक जॉईंट्स दुखायचे आणि मी कितीही वर्कआउट केला, कितीही एक्सरसाइज केला, कितीही स्ट्रेचिंग केलं, सूर्यनमस्कार केले, तरी पण माझा वेट लॉस होत नव्हतं. कारण की माझ्यामध्ये असणारा हार्मोनल इम्बॅलन्स, हार्मोन्स जर तुमचे इम्बॅलन्स झाले तर तुमच्यामध्ये वेट लॉस व्हायला खूप मदत होत नाही आणि वेट लॉस होत नाही. आणि त्या हार्मोनच्या इम्बॅलन्समुळे तुमच्या प्रत्येक जॉईंट्सला किंवा प्रत्येक ऑर्गन्सला हळूहळू डॅमेज व्हायला सुरुवात होतं आणि ते काम करायचं कमी करतात. अशा यानं मला तो त्रास होत होता. परंतु thanks to आपली फॅमिली, आरोग्य फॅमिली, यामध्ये मी आले आणि मी माझा टोटल 16 किलोचा फॅट लॉस इथे टोटल केलेला आहे आणि गेली 1 वर्ष झालं मी आयडियल वेट वरती आहे आणि मला कुठल्याही प्रकारचं आता दुखणं किंवा कुठल्याही प्रकारचे जॉईंट पेन किंवा कोणताच पेन माझ्या बॉडीमध्ये आता शिल्लक राहिलेला नाहीये. हे सगळं कशामुळे शक्य झालं तर हा आपला जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार हा मी 2 टाइम घेते आणि त्याचसोबत फॉर्म्युला 1 2 टाइम, फॉर्म्युला 2 हा पण मी 3 टाइम घेते. मी चौथ्या ते पाचव्या दिवशीच फॉर्म्युला 2 पण सुरू केला. Calcium, joint support, woman choice, सगळं न्यूट्रिशन आपलं जेवढं आहे तेवढं सगळं न्यूट्रिशन मी फॉलो करायला सुरुवात केली आणि माझ्यामध्ये असा अमेझिंग असा रिझल्ट आला. मी माझा बिफोर आफ्टर तुम्हाला शेअर केलेलाच आहे, तर तो तुम्ही शेअर करा मॅडम. आणि मला असं इथे सांगायचंय, मी जरी योगा करत होते, योगामुळे तुमचा इंड्युरन्स वाढू शकतो, तुमच्यामध्ये फ्लेक्झिबिलिटी निर्माण होते, योगामुळे तुमच्या शरीर आणि मनाची स्थिरता निर्माण होते, तुमच्यामध्ये मानसिक संतुलन चांगलं राहतं आणि तुमच्यामध्ये मेंटल स्टॅबिलिटी येते. बट जर तुम्हाला वेट लॉस करायचा असेल तर तुम्हाला कार्डिओ वर्कआउट हा का गरजेचा आहे, तर प्रत्येक मसल्सला, डोक्यापासून पायापर्यंतच्या प्रत्येक मसल्सला इथे ट्रेन केलं जातं आणि त्या मसल्समधनं आपले जे एक्स्ट्राचे जे फॅट्स आहेत ते फॅट्स बर्न केले जातात आणि ते फॅट बर्न केल्यानंतर सगळ्यात महत्वाचं काम राहतं ते म्हणजे आहे न्यूट्रिशनचं. आणि आपण इथं वर्कआउट केल्यानंतर जर आपला हा जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार आपल्या पेशींना दिला तर त्या पेशी चांगल्या ग्रोथ करतात आणि त्या पेशींना न्यूट्रिशन चांगलं मिळाल्यामुळे आपल्याला खूप एनर्जी येते. या शेकमध्ये आपल्या ह्या 147 प्रकारचे न्यूट्रिएंट्स आहेत की जे आपल्या शरीराच्या वाढीसाठी खूप आवश्यक आहे. आपण इतर वेळेस रोज म्हणतो मला माहिती आहे मी न्यूट्रिशन सगळं, म्हणजे मी स्वतः डाएट अँड नॅचरोपॅथी सुद्धा माझं झालेलं आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं आहे, मी योगशास्त्र, मी आता असिस्टंट प्रोफेसर म्हणून सुद्धा जॉब करते, प्लस वेलनेस कोच म्हणून सुद्धा मी काम करते. तर मला असं म्हणायचंय की आपल्याला सगळं माहीत असतंय पण आपण ते फॉलो करत नाही. आणि आता बाजारामध्ये, मार्केटमध्ये जे सगळं न्यूट्रिशन म्हणून आपल्याला मिळतंय तर ते न्यूट्रिशन पाहिजे असं सकस नाहीये. तुम्ही पाहू शकता बिफोर आफ्टर मध्ये माझा बदल. पहिल्या फोटोमध्ये मी जरी सूर्यनमस्कार एका तासामध्ये 200 313 केला करत असतील, महिन्याला मी रोज डेली 200-300 सूर्यनमस्कार करायचे, रनिंग करायचे, 21 किलोमीटरचे तर माझ्याकडे 25 एक मॅरेथॉन झालेले आहेत, हाफ मॅरेथॉन कितीतरी झालेले आहेत. तरी सुद्धा माझा चेहऱ्यावरती बल्कीनेस आहे, हातांवरती, मांड्यांवरती सगळीकडे बल्कीनेस दिसतोय. का तर हे एक्स्ट्रा फॅट्स माझे काही केल्या बर्न होत नव्हते. मी पहिल्यापासूनच वर्कआउट करते, योगा करते, रनिंग करते, स्विमिंग करते. पण आफ्टर या फॅमिलीमध्ये जॉईन झाल्यानंतर फक्त 3 महिन्यामध्ये माझा 15 किलोचा फॅट लॉस झालेला आहे. हा तरी फोटो पूर्वीचा आहे. 15 किलोचा फॅट लॉस झाल्यानंतर एकदम अमेझिंग असा वाववाला मला रिझल्ट मिळाला. आणि मला सांगायला खूप आनंद होतो की माझा आता रनिंग एज 45 रनिंग एज आहे माझं. सो माझ्या कॉलेजमध्ये किंवा कुठे पण मी गेले तर मला लोक आश्चर्य.